नमस्कार, AADESH JANATECHA न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या
प्रेमसंबंध जुळून लग्नाचं आमिष दाखवून अत्याचार आणि गर्भपातही केला. भाजपाच्या माजी नगरसेवकाच्या मुलाचा प्रताप. दोघांचे लग्न झालेले असून कौटुंबिक वादातून बदनामी करण्याच्या उद्देशाने बलात्कारासारखा खोटा आरोप तरुणीने केला आहे असं वकिलांनी सांगितलं. तरुणीशी प्रेमसंबंध जुळवून तिला लग्नाचे आमिष दाखवले आणि नंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. त्यातून ती गर्भवती राहिल्यानंतर तिला गर्भपाताच्या गोळ्या देऊन गर्भपात केला आणि या प्रकरणी भाजपाच्या माजी नगरसेविकेच्या मुलावर लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. करण दिलीप नवले, राहणार फ्लॅट नंबर तीनशे एक B wing, Sun Universe Society, Navale Bridge असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्ती आरोपीचे नाव असून त्याच्यावर भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत एका अठ्ठावीस वर्षीय तरुणीने फिर्याद दिली आहे. पीडित तरुणीचा व्यवसाय आहे आणि ती देखील आरोपीच्या जवळच असलेल्या परिसरात राहण्यास आहे. करण नवले आणि तिची ओळख दोन हजार एकवीसमध्ये एका जिममध्ये झाली. त्यानंतर त्यांचे भेटणे बोलणे सुरू होते. त्यांच्यात मैत्री, नंतर मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. तो तिला भेटण्यासाठी तिच्या घरी जात असे. काही दिवसांनी पीडित आणि त तरुणाला लग्नाबाबत पीडितेने विचारणा केली. त्यावर त्याने टाळाटाळ केली. पीडित याला त्याला आरोपीचे इतर मुलींशी प्रेमसंबंध असल्याचा संशय आल्याने आणि तिने विचारणा केल्यानंतर त्यांच्यात वाद झाले. यानंतर नवले यांनी तिला मारहाण केल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. त्यानंतर दोघांचे बोलणे बंद झाले. घडलेली हकीकत तिने आरोपीच्या आईला सांगितले आणि यावर काही कारणाने तिला सतरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी भेटून मला शेवटचे भेट नाही तर मी तुला संपवून टाकेन असे फोनवरून आरोपीने धमकी दिली. त्यावर तिने पुन्हा त्याच्या आईला हा प्रकार सांगितला. त्यावर त्याच्या आईने तू माझ्या मुलाचं वाटोळ केलं आहेस, तुझ्यापर्यंत पोचायला मला पाच मिनिटं लागणार नाहीत, तू या परिसरात राहायचं नाही, नाहीतर परिणाम वाईट होतील अशी धमकी दिली. आणि त्यानंतर करणने तिला पुढी पीडितेला परत गळ घालून मी तुझ्याशी लग्न करणार आहे, थोडासा वेळ दे म्हणत पुन्हा त्यानंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार केले आणि यातून गर्भवती राहिल्यानंतर घरच्या आता लग्नाला ऐकणार नाही असं म्हणत पीडितेला गर्भपाताच्या गोळ्या खाण्यास दिल्या. त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये तरुणी पुन्हा गर्भवती राहिल्यानंतर तिने याबाबत घरी सांगण्यास सांगितले असता त्यांच्यात पुन्हा वाद झाले. दरम्यान सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आळंदी येथे त्यांनी लग्न केल्याचं पीडितेनं फिर्यादीत म्हटले. ती गर्भवती असताना त्यांना तिच्यासोबत जबरदस्तीने शरीर संबंध ठेवले आणि गर्भपात करण्यासाठी गोळ्या घालून बाटलीतून प्यायला लावले. तब्येत खराब असल्याचं सांगून तिने अहिल्यानगरला जायचं आहे असं खोटं सांगितलं आणि तेरा मार्च रोजी पीडिता पुण्यात आली. त्यानंतर तिने अत्याचार आणि याबाबतची तक्रार दिली. भाजपच्या नगरसेविकेच्या मुलाच्या बाबतीत नमूद पुण्यातील मुलगी ही गरोदर असून या दोघांचे सोळा दोन दोन हजार पंचवीस रोजी आळंदी येथे लग्न झाले आहे. केवळ कौटुंबिक वादातून नाहक बदनामी करण्याच्या उद्देशाने लग्न झाले असूनही बलात्कारासारखा खोटा आरोप तरुणीने केला आहे. या तक्रारीशी कोणत्याही विषयात वाद न करता मुलाविरुद्धात खोटा गुन्हा तयार करण्यात आलेला आहे, दाखल करण्यात आला आहे आणि याबाबत गुन्हा रद्द करण्यासाठी आम्ही मुंबई उच्च न्यायालयात जाणार आहोत, असं वकील विजयसिंह ठोंबरे यांनी म्हटलं आहे.
पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.